हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Ad Hoc. ॲडहॉकचा मराठीत अर्थ काही विशिष्ट कारणापुरता असलेला अथवा स्थापलेला, तात्पुरता, तात्कालिक, वेळ मारून नेणारा किंवा तदर्थ होत आहे. ॲडहॉकला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The meeting takes place on an ad hoc basis. दुसरा वाक्य आहे, We have set up an ad hoc committee to discuss the matter. तिसरा वाक्य आहे, Problems were solved on an ad hoc basis. चौथा वाक्य आहे, Points of policy are decided ad hoc.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.